नंबर 5, पाठ 10वा. पाठाचं नाव आहे चिंटू रुसला चिंटू हसला. काय आहे पाठाचं नाव? चिंटू रुसला चिंटू हसला. बघा, तुमच्याच वर्गातला चिंटू नावाचा एक मुलगा आहे. किती हा पाठ कितवीला आहे? दुसरीचा आहे, की नाही? म्हणजे तो चिंटू सुद्धा दुसरीला आहे. आणि तो चिंटू काय करायचा, कसा राहायचा, तो शाळेत जाऊन काय करायचा, त्याच्याशी मुलं कशी वागायचे, हे या पाठामध्ये दिलेलं आहे. तर बघा, सगळ्यांनी लक्ष द्या. मी वाचन करताना बोट ठेवायचं तुमच्या पुस्तकामध्ये आणि समजून सांगताना माझ्याकडे पाहायचं. समजलं? बघा, चिंटू रोज सकाळी उशिरा उठायचा. बघा, मुलाचं नाव काय होतं रे? चिंटू. आणि चिंटू मग रोज सकाळी, आपण झोपेतून कधी उठतो? सकाळी. चिंटू उठायचा, पण कसा उठायचा? उशिरा उठायचा. कधी उठायचा चिंटू? सकाळीच उठायचा, पण उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठवायचे, पण छे, चिंटू काही उठायचा नाही. मग चिंटू सकाळी लवकर उठत नव्हता, म्हणून त्याचे आई बाबा त्याला काय करायचे? सकाळी लवकर उठवायचे. पण चिंटू काय करायचा? झोपेतून लवकर उठायचा नाही. आई बाबांनी उठवलं तरी तो लवकर झोपेतून उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की घाईघाईने अंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. बघा, गाव छोटं असलं की शाळेची घंटा वाजली की सगळ्या गावामध्ये ऐकू जाते, बरोबर आहे का? आणि मग घंटा का वाजवायची असते शाळेची? सगळ्या मुलांनी शाळेत लवकर यावं म्हणून. घंटा कधी वाजते? सकाळी शाळा भरायच्या आधी वाजते घंटी. म्हणजे घंटेचा आवाज ऐकून सर्व मुलांनी काय करायचं? शाळेमध्ये दप्तर घेऊन यायचं असतं. आणि म्हणून शाळेची घंटा वाजली की मग चिंटू काय करायचं? आधी उठायचं नाही, आई बाबांना उठवलं उठायचं नाही. शाळेची घंटा वाजली की मग तो पटकन झोपेतून तटकन उठायचा. आणि उठायचं काय करायचा? घाईघाईने आंघोळ करायचं. शाळेची घंटा वाजली ना तर शाळा भरणार असते, वेळ त्याला नसतोच ना निवांत करायला. मग तो काय करायचा? पटकन घाईघाईने आंघोळ करून घ्यायचा. मग घाईघाईने आंघोळ केलेली चांगली होते का? नाही. मग काय करायचा? गणवेश घालायचा आणि धावत पळत शाळेत जायचा. कारण का रे? शाळेची घंटा वाजली होती, शाळा आता भरणार होते, बरोबर आहे का? मग चिंटू काय करायचा? घंटेचा आवाज आला की तो पटकन घाईघाईने आंघोळ करायचा आणि गणवेश घालायचा आणि शाळेमध्ये जायचा. आता कसा जायचा रे शाळेमध्ये? तो उशिरा उठायचा. हा, शाळेची घंटा भरायची घंटा वाजल्यावर तो उठायचा आणि पटकन आंघोळ करून तो पटकन निघून जायचा. मग कसं करायचं बघा, विस्कटलेले केस. बघ, केस कसे असायचे चिंटूचे? विस्कटलेले, म्हणजे सगळे असे केस. त्याला वेळच नसायचा तेल लावायला, विंचरायला वेळच नसायचा, कारण तो उशिरा उठायचा. जे केस कसे असायचे सगळे विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे. बघा, तुम्ही रात्री झोपलात आणि सकाळी उठलात की तुमचे डोळे असे थोडे चिपडलेले असतात किंवा इथं चिपडे आलेले असतात की नाही, घाण आलेली असते डोळ्याच्या बाजूला आपली, त्याला म्हणायचे चिपडलेले डोळे. चुरगळलेले कपडे पाहून मुले हसायची, चिडवायची. चिंटू कसं जायचं शाळेमध्ये? घाई गडबडीत जायचा. त्याला मी डोक्याला तेल लावायला, केस विंचरायला किंवा कपड्यांना इस्त्री करायला, स्वच्छ कपडे घालायला वेळच नसायचा. शाळेत उशिरा गेले की मग शाळेतले शिक्षक त्याला रागवत असायचे, म्हणून तो पटकन उरकायचा आणि शाळेमध्ये निघून जायचा. आणि मग त्याचे विस्कटलेले केस, चिपडलेले डोळे आणि चुरगळलेले कपडे पाहून त्याला मुले काय करायची रे? हसायची, चिडवायची. आणि मग त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही. मग दिवस शाळेत गेले की मुलं रागवायची, चिडायची, चिडवायची, त्याला खेळायला घ्यायची नाही सोबत. बघा, तुम्ही जर खेळायला लागलात शाळेमध्ये किंवा तुमच्या शाळा सुटल्यानंतर घरी खेळायला आणि एखादा अस्वच्छ मुलगा असेल, जो घाण राहत असेल, स्वच्छ दिसत नसेल, छान दिसत नसेल, तर मुलं काय करतात रे? त्याला खेळात घ्यायचं टाळतात. ए तू नको खेळात असं म्हणतात की नाही. घाण एखादा खूपच मुलगा जर घाण दिसत असेल, अस्वच्छ दिसत असेल, दररोजच बरं का, दररोजच असं दिसत असेल तर बघा बरेच मुलं काय करतात, त्या मुलाला खेळायला घ्यायचं टाळतात. आणि मग हा चिंटू सुद्धा शाळेमध्ये अस्वच्छ राहायचा गेल्यानंतर, बरोबर आहे, तो घाण दिसायचा, अस्वच्छ, घाण, अस्वच्छ म्हणजे काय, छान दिसायचा नाही, घाण दिसायचा. बघा तुम्ही कल्पना करा बरं, एखाद्या मुलाचे कपडे खूप मळालेले आहेत, केस विस्कटलेले आहेत, पुन्हा केसाला तेल लावलेलं नसेल, कसंही दिसत असेल तर आपल्याला बघायला सुद्धा त्याच्याकडे नको वाटतं, म्हणजे कोणाकडेही, बरोबर आहे की नाही. आपल्या शाळेमध्ये बघा त्या दिवशी तो परशुराम आला होता बघा, त्याचे केस वाढलेले, तेल लावून डोक्याला नव्हतं, किती असे केस उंच सगळे उभे राहिले होते की नाही, आणि तो किती अस्वच्छ दिसत होता, दिसत होता की नाही परशुराम अस्वच्छ. आणि मग मी त्याला काय सांगितलं, उद्या काय करायचं, कटिंग करून यायची, डोक्याला तेल लावून यायचं, सांगितलं होतं की नाही, आंघोळ करून यायची. आणि त्या दिवशीपासून मग तो काय करायला लागला, त्याने कटिंग पण केली आणि डोक्याला तेल लावून चांगलं तयार होऊन तो शाळेत यायला लागलाय. पण आधी कसं दिसायचा तो, अस्वच्छ दिसायचा, घाण दिसायचा, दिसत होता की नाही. तसं मग चिंटू सुद्धा शाळेत अस्वच्छ दिसायचा आणि त्याच्यामुळे मुलं काय करायची रेणुका? त्याला खेळायला घ्यायची नाही, त्याला चिडवायची, त्याला नावं ठेवायची मुलं. आणि त्यामुळं मग चिंटू अभ्यास करायला समृद्धी की त्याला करमायचं नाही. कारण का? त्याला मुलं कोणी खेळायलाच घेत नव्हती, शाळेत त्याला मुलं बोलत नव्हती, सारखं रागवायची, चिडचिड करायची त्याच्यावर. आणि त्याला म्हणून तो अभ्यासाला बसला की त्याला काय करायचं वाटायचं? आनंद वाटायचा नाही. कोणाला आनंद वाटत नव्हता? चिंटूला. अनेकदा मुले चिंटू सोबत खेळतही नसत. खूप वेळेस चिंटू सोबत मुलं खेळायची पण नाही. कारण का? चिंटू कसा राहायचा? अस्वच्छ राहायचा. त्याला आपलाच राग यायचा. बघा, मुलांनी त्याला खेळायला घेतलं नाही, मुलं त्याला चिडवायला लागली की चिंटूला काय करायचं? स्वतःचाच राग यायचा. आपण का असं राहतो, आपल्याला मुलं का घेत नाहीत खेळायला, असं म्हणून त्याला स्वतःचाच राग यायचा. तो नाराज राहायचा, म्हणजे दुःखी राहायचा. बघा, आपल्याला जर कोणी खेळामध्ये घेतलं नाही तर किंवा नावं ठेवले तर आपण सुद्धा दुःखी होतो की नाही? आपल्याला वाईट वाटतं, वाटते की नाही वाईट? हा, की लगेच तुम्ही आम्हाला सांगायला येतात, मॅडम आम्हाला ह्याने खेळायला घेतलं नाही, मॅडम आम्हाला त्यांनी खेळायला घेतलं नाही, म्हणताय की नाही? म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी वाईट वाटलेलं असतं, दुःख झालेलं असतं, नाराज झाला असता तुम्ही. तसं चिंटूला सुद्धा मुलांनी खेळायला नाही घेतलं की तो काय व्हायचा? स्वतःवरच राग व्हायचा, नाराज व्हायचा. तो स्वतःवरच रुसायचा, स्वतःवरच रुसून बसायचा. का मी असं करतो, का मुलं मला असं करतात, का मी स्वतः अस्वच्छ राहतो, असं त्याला स्वतःला स्वतःचा राग यायचा. काय करावे याचा एकटाच विचार करत तो बसायचा. त्याला कोणीच खेळायला घेत नव्हतं, कोणी शाळेत त्याला बोलायचं पण नाही. आणि म्हणून मग चिंटू एका जागेवर एकटाच बसला होता. आता काय करावं, आपण काय करावं म्हणजे मला मुलं बोलतील सगळे, हा सगळी मुलं मला खेळायला घेतील, असा तो विचार करत बसला की आता मी काय करू किंवा काय करावे. बघा, एक दिवस चिंटूला एकटाच बसलेला पाहून त्याची ऋतुजाताई जवळ आली. चिंटूला एक ताई होती, त्या ताईचं नाव काय होतं रे? ऋतुजाताई. आणि मग एक दिवस चिंटू शाळेमध्ये एकटाच विचार करत बसला होता की आता काय करावे, काय करावे म्हणजे मला मुलं बोलतील, मला खेळायला घेतील. आणि चिंटूला पाहून ती ऋतुजाताई काय झाली, त्याच्याजवळ आली. चिंटूला म्हणाली, चिंटू काय झाले रे? चिंटू म्हणाला, बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, खेळत नाही, मला खूप वाईट वाटते. आणि मग चिंटू त्या ऋतुजाताईला सांगू लागला. काय सांगू लागला? चिंटू म्हणाला, बघ ना ताई, माझ्याशी कोणी बोलत नाही, माझ्याबरोबर कोणी खेळत नाही आणि याचं मला खूप वाईट वाटतं, मला दुःख होतं. मग चिंटूची ताई ऋतुजाताई काय म्हणाली, अरे एवढेच ना, हे बघ चिंटू, मी तुला काय करायचे ते सांगते. ऋतुजाताई त्याच्यापेक्षा मोठी होती.
ऋतुजाताई समजदार होती आणि मग तिच्या लक्षात आलं की चिंटूला मुलं का बोलत नाही, चिंटू बरोबर मुलं का खेळत नाही, ते ऋतुजाताईच्या लक्षात आलं. आणि तिनं काय म्हणाली, हे बघ चिंटू, मी तुला काय करायचे ते सांगते, करशील ना तू, ऐकशील ना माझे? असं ऋतुजाताई कोणाला म्हणाली? चिंटूला म्हणाली. मग ऋतुजा म्हणाली, चिंटू म्हणाला, हो ऐकेन, हो ऐकेन ना मी सगळे, सांग ना. मग चिंटूला सुद्धा बघा सारखं सारखं एकटं राहून कंटाळा आला होता, त्याला करमत नव्हतं, मुलं त्याला खेळायला घेत नव्हते म्हणून त्याला वाईट वाटायचं. आणि मग चिंटूला वाटलं की आता ऋतुजाताई जे सांगल ते मी काय करेन, जे मला तिनं सांगल ते मी तिचं सगळं ऐकेन. असं तो ऋतुजाताईला म्हणाला, हो मी सगळं करेन, मी सगळं तुझं ऐकेन. मग ऋतुजा म्हणाली, बघा हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे. पहिलं काम काय करायला सांगितलं ऋतुजाताईंना? रोज सकाळी लवकर उठायचं. तुम्ही पण सकाळी लवकर उठता का? हा, सकाळी सूर्य उगवायच्या आधी उठायचं सगळ्यांनी, जास्त उशिरा पर्यंत झोपायचं नाही. मग बघा, हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे. उठल्यावर काय करायचं? शौचास जाऊन यायचे. शौचास म्हणजे काय रे? टॉयलेटला, संडासला. उठल्याबरोबर आधी काम काय करायचं असतं? आपलं पोट साफ करायचं, बरोबर आहे. आपल्या पोटामध्ये जी घाण असते ती आधी बाहेर काढून टाकायची. टॉयलेटला जायचं, त्यालाच म्हणायचं शौचास जायचं. शौचास जायचं आणि आल्यानंतर काय करायचं पाहिजे? दुसरं काम, हातपाय स्वच्छ धुवायचे. लगेच दात घासायचे का? नाही, हातपाय स्वच्छ धुवायचे. आपल्या घरी हँडवॉश असेल किंवा साबण असेल त्यांना आपले काय करायचे, आधी हात आणि पाय स्वच्छ धुवायचे. नंतर काय सांगितलं? दात घासायचे. तुम्ही घासता का दात दररोज? हा, आधी लवकर उठायचं, शौचास जायचं, आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि नंतर मग दात घासायचे, आंघोळ करायची. दात घासले की काय करायचं? आंघोळ करायची. स्वच्छ कपडे, आंघोळ झाली की मग स्वच्छ कपडे घालायचे. कपडे कसे घालायचे? मळालेले कपडे, मळके कपडे घालायचे नाही, स्वच्छ कपडे घालायचे. मयूर, कपडे घातले की मग काय करायचं? केस विंचरायचे. बघा तुझ्या ताईनं काय काय सांगितलं तुम्ही सुद्धा लक्षात ठेवायचं. केस विंचरायचे, नंतर दप्तर नीट भरायचे. बघा तुम्ही सुद्धा बऱ्याच वेळेस दप्तर नीट भरून आणत नाही. कधी तुमचा पेन राहतो, कधी वही राहते घरी, कधी पुस्तक घरी राहतं, राहते की नाही? किंवा पुस्तकं तुमचे चुरगाळलेले असतात, कधी कधी वह्या चुरगाळतात. का असं होतं रे? तुम्ही ते दप्तर नीट नाही भरलेल्यामुळं तसं होतं. म्हणून दप्तर काय करायचं? नीट भरायचं, व्यवस्थित भरायचं, व्यवस्थित वह्या पुस्तकं ठेवायचे, आपला पेन घेतला का, आपली पेन्सिल घेतली का, खोडरबर घेतलं का, ह्याची सगळ्यांनी काळजी घ्यायची. आणि नंतर मग शाळेला निघायचं. दप्तर नीट भरायचे, दररोज अभ्यास करायचा. दररोज काय करायचा? अभ्यास करायचा. असे दररोज केले की सगळे तुझे मित्र होतील. आणि चिंटूला सुद्धा हे पटलं. चिंटू सुद्धा पाहत होता शाळेतले सगळे मुलं स्वच्छ असायचे, टापटीप असायचे, दररोज अभ्यास करायचे, त्याच्यामुळे सगळ्या मुलाला सगळे मुले एकत्र खेळायचे. फक्त चिंटूलाच ते खेळायला घेत नव्हते, कारण चिंटू कसा होता? अस्वच्छ राहायचा. आणि मग चिंटूच्या सुद्धा लक्षात आलं की मी जर हे सगळं केलं तर मला सुद्धा मुलं काय करतील? खेळायला घेतील, मला सुद्धा मुलं बोलतील. आणि चिंटूला हे ताईने सांगितलेलं सगळं पटलं. दुसरा दिवस उजाडला. दुसऱ्या दिवशी बघा आता काय झालं. कोणीही न सांगता चिंटू सकाळी लवकर उठला. ऋतुजा ताईचं म्हणणं चिंटून खूप मनावर घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी कोणीच उठवलं नाही चिंटूला, तो सकाळी मनानं उठला. ऋतुजा ताईने सांगितलेले सगळे केले.
सीताफळ.
ऋतुजा ताईने सांगितलेले काय केले? सगळे केले. काय काय सांगितलं ऋतुजा ताईने? सकाळी लवकर उठायचं, शौचास जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचं, आंघोळ करायची, केस विंचरायचे, दप्तर भरायचं, दररोज अभ्यास करायचा. हे चिंटून ऋतुजाच्या ताईने सांगितलेले सगळं मनानं केलं. कुणी त्याला सांगायची गरज पडली नाही.
नाही.
आणि मग अभ्यासाला बसला तो चिंटू. सगळं काम झाल्यानंतर त्याचं सगळं काम आटोपलं की तो अभ्यासाला बसला समृद्धी. आणि आई बाबांना आनंद झाला. दररोज चिंटूला उठवा लागायचं, उठ बाबा उठ, घंटी वाजायला लागली, घंटी वाजली, शाळेत जायची तुला, असं त्याचे आई बाबा त्याला दररोज उठवायचे. पण चिंटू काय उठत नव्हता. कधी उठायचा रे चिंटू? घंटी वाजली की. चिंटू कधी उठायचा?
घंटी वाजली.
घंटी वाजली की. आज मात्र आई बाबांनी न उठवता चिंटू मनानं उठला आणि सर्व ऋतुजा त्यांनी सांगितलेले काम त्यानं व्यवस्थित केले, अभ्यास पण केला. आणि मग त्याच्या आई बाबांना आनंद झाला. आपण छान राहिलो, आपण छान वागलो, खूप अभ्यास केला तर आपल्या आई बाबांना आनंद होतो. शाळेत जाताना चिंटूने एकदा आरशात पाहिले. चिंटूला दररोज आरशात पाहायला वेळच नव्हता, का तो उशिरा उठायचा, घंटी वाजल्यानंतर तो तसं आवरायचा पट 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 पट, त्याच्यामुळे त्याला आरशात बघायला वेळच नसायचा. तो तसं शाळेत निघून जायचा, अस्वच्छ केस विस्कटलेले, चिपडलेले डोळे, चुरगळलेले कपडे घालून तसं शाळेत जायचा. आज मात्र चिंटू लवकर उठल्यामुळं त्याची सर्व कामे कशी झाली? व्यवस्थित झाली. आणि त्याने जाताना मग काय केलं? आरशामध्ये पाहिलं. चिंटू सुंदर दिसत होता आज. कसा दिसत होता चिंटू? सुंदर. तो फारच खुशीत होता. खुशीत म्हणजे कसा रे? आनंदात. खुशी म्हणजे आनंद. खूप आनंदात होता, कारण का तो आज फार सुंदर दिसत होता. चिंटू नाचतच शाळेत गेला. बघा आपल्याला आनंद झाला की आपण खूप उड्या मारत रमत मस्त जातो की शाळेमध्ये आपल्याला आनंद झाल्यावर. तर चिंटू त्या दिवशी कसा गेला? आनंदात नाचत शाळेमध्ये गेला. चिंटू भोवती मुले गोळा झाली. का गोळा झाली रे? दररोज चिंटू कसा दिसायचा? अस्वच्छ दिसायचा, विस्कटलेले केस असायचे, चुरगळलेले कपडे, डोळ्याला चिपडे असायचे आणि त्याच्यामुळे मुलं त्याच्यापासून लांब लांब जायची. त्याच्याजवळ मुलं जात नव्हती, त्याला बोलत पण नव्हते. आणि आज मात्र चिंटू शाळेत आल्या आल्याबरोबर तो सुंदर दिसायला लागला होता ना, आणि त्यामुळं सर्व मुलांनी ते काय केले, त्याच्या भोवती घोळका केला. सर्व मुलं त्याच्या भोवती गोळा झाली. स्वच्छ आणि आनंदी दिसणारा चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. आणि आज मात्र चिंटूला सगळे शाळेतले मुलं बोलत होते. सगळ्याच मुलांनी त्याला शाळेमध्ये आज खेळायला घेतलं आणि त्यामुळं चिंटूला खूप आनंद झाला. म्हणला रे, कशामुळे आनंद झाला चिंटूला? सगळ्याच मित्रांनी, सगळ्याच मुलांनी त्याला काय केलं, आज खेळायला घेतलं. सगळेच मुलं त्याला आज बोलली आणि चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. त्याच्या कशामुळे झाला मित्र तो? त्याच्या चांगल्या राहणीमानामुळं की नाही, तो स्वच्छ दिसायला लागला, सुंदर दिसायल्यामुळं तो सगळ्यांचा मित्र झाला. शिक्षकांनी सुद्धा चिंटूचे कौतुक केले. बघा, आम्ही त्या दिवशी परशुराम घाण दिसायला मी त्याला रागवले होते की नाही, त्याला काय म्हणत रागवले, तुला उद्या कटिंग करून ये, ते डोक्याला तेल लाव, केस विंचर, कपडे स्वच्छ घाल, आंघोळ कर म्हणून सांगितलं होतं की नाही. आता तुम्ही जर एखाद्या मुलांचे कपडे खूप मळलेले असले किंवा डोक्याला तेल नसेल, केस विंचरलेले नसेल, तर आम्ही तुम्हाला रागवतो. आणि त्या दिवशी मात्र चिंटू खूप सुंदर दिसत होता आणि त्याच्यामुळे शाळेतल्या शिक्षकांनी सुद्धा त्याचं काय केलं, कौतुक केलं. आणि चिंटू आनंदाने हसू लागला. का हसू लागला रे? त्याला आज शाळेमध्ये सगळेच मुलं बोलले, सगळ्यांनीच त्याला खेळायला घेतलं, चिंटू सगळ्यांचाच मित्र झाला. वर्गात सुद्धा शाळेत शिक्षकांनी त्याला काय केलं, त्याचं कौतुक केलं आणि म्हणून चिंटू हसू लागला. पाठ समजला का मग तुम्हाला? आधी चिंटू रुसला होता. का रुसला होता? त्याला शाळेमध्ये कोणी बोलत नव्हतं, त्याला शाळेमध्ये कोणी खेळायला घेत नव्हतं, त्याला अभ्यासामध्ये त्याचं मन लागायचं नाही, त्याला अभ्यास करताना आनंद वाटायचा नाही, म्हणून तो रुसून बसला होता. आणि शेवटी मग ज्यावेळेस त्याच्या ऋतुजाने त्याला सांगितलं की तू माझा ऐक, काय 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 सांगितलं ऋतुजाताईनं, सकाळी लवकर उठायचे, शौचास जायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, आंघोळ करायची, कपडे स्वच्छ घालायचे आणि अभ्यास करायचा. एवढी कामे ऋतुजाताईंनी सांगितली आणि ते चिंटूने त्या ऋतुजाताईने सांगितल्याप्रमाणे त्याची सर्व कामे त्यानं सकाळी लवकर उठून पूर्ण केली आणि त्यामुळे तो सुंदर दिसू लागला. शाळेतले सगळेच मुलं त्याचे मित्र झाले. तो अभ्यास पण करू लागला आणि त्यामुळे शाळेमध्ये शिक्षकांनी पण त्याचं कौतुक केलं आणि म्हणून चिंटू काय झाला? हसला. बरोबर आहे, त्याला आनंद वाटला. समजला का पाठ?
हो.
तर बघा, पाठ नंबर 6 वर या पाठावरील प्रश्न उत्तर दिलेले आहे. तर बघा, पहिला आहे पाठ मोठ्याने वाच. तर सगळ्यांनी आता काय करायचं? पाठ मोठ्याने वाचायचं आहे.